हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तर खूप दिवस झाले मी ब्लॉग काढलेला नव्हता, तर आजपासून मी ब्लॉग चालू करते. तर माझा चहा वगैरे झालेला आहे, ही भांडी वगैरे नाश्त्याची पडलेले इथे, तर म्हणलं आता घासून घ्यावी. भूक लागलेली बरं का. आणि शाबूत तांदूळ भिजू घातले तर आणि भिजले तर पण पण खिचडी करून खाणार होते, पण आता म्हणलं राहू दे, अगोदर आपलं हे पटकन कामावर मुलींचा डबा वगैरे द्यायला जाऊया. करणार होते नाश्ता, काय झालं रात्री भूक काय नव्हती लय, त्यामुळे एकच चपाती खाल्ली. आणि मग सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केली का पहिली भूक लागली. भूक लागल्यावर म्हणलं आता पहिलं देवपूजा वगैरे करून घेऊया. आज स्वामींचा, आज गुरुवार उपवास आहे. तर म्हटलं पहिलं भांडी वगैरे घासून घेऊ आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करू. रेग्युलर व्हिडिओ काढायचा विषय काय होता फ्रेंड्स, तर थोड्या दिवस मी गेलेले ना, म्हणजे बहिणीच्या गावाला गेलेले, त्यामुळे गॅप पडला. मग नंतर काय म्हणजे ते आपल्याला रुटीन बसवस तर जरा टाइम जातो ना. भांडी घासून घेते अगोदर, नंतर तुम्हाला भेटत. भांडी धुवून झालीत बघा. आता पेज पाणी वगैरे, पाणी आले तोपर्यंत अगोदर भात लावून घेते, यांचा टाइम होतोय ना.
2 दिवस झाले प्यायचं पाणी काय आलं नव्हतं. 2 दिवस काही पाणी भरलं नव्हतं. तिकडं बघा प्यायचं पाणी होतं, इकडं खर्चायचं. म्हणजे आपली बोर चालू केली की नाही, मग एका साईडला प्यायचं पाणी येतं. गरमी इतकी होते बघा, बोलूच नका. तुमच्या इकडे पण गरमी आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पावसाळा असा गेला, पण आमच्या इकडे काही पाऊस अजिबात पडलेला नाही. आणि मी राहते आंध्र प्रदेशमध्ये आणि तुम्ही नक्कीच कुठून व्हिडिओ बघताय, कुठे राहता ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. आपला हंड भरत आलाय. आणि काय विषय झालाय बघा किचनचा. बघा इथली फरशी एक दिवशी काय झालं, मी भांडी घासत होती अशीच, साईड निघूनच पाय म्हणजे पायावर पडता पडता वाजली. आणि मग अशीच मी इकडे एका साईडला साईडला उभी केली बघा. आणि हे कड्याचे तुकडे वगैरे दिसतात का, हे सगळे बघा इकडच्या साईडचे निघले. पण आता मालकाला सांगितलं की मालक आम्हालाच ओरडतो की तुम्ही कसं केलं, तुम्ही तसं केलं. त्यासाठी मी त्या मालकाला काहीच बोलले नाही. जेव्हा त्यासनी बघायचं तेव्हा बघतील. मालक असं म्हणजे काहीच दखलच घेत नाही तो इकडचे. भाड्याने राहायचं म्हटल्यावर असंच. आणि त्यात काय विषय होतोय, इकडची लोक भांडायला लय म्हणजे लय भांडते ती, त्यामुळे त्यांना मी काय बोलायला जात नाही. म्हणजे अगोदर काय झालं होतं, आतल्या बेडरूमचे म्हणजे बाहेरून काय तर दगड का काय फेकलेला मुलाने बरं का, त्याची काच पण फुटलेली. तर मी मालकाला बोलली होती, म्हणजे ते हिंदी बोलते ती, मालकाला पण बोलले, मालकिनीला पण बोलले. तर तर ठीक आहे, असू द्या, मी नंतर कधी तर सांगेन ह्याची बात. चल तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.